काय हे बघ.
ही करपा ही फोडायची आणि मांस काढायचं.
हे बघ. हे असे खोलगट घ्यायचे.
ही बघा, ही शेळवा.
हे शेळ
शेळवा म्हणजे शिंपले.
दोन काट्यानी अशी अशी दोन्ही हे माती बाहेर अशी हे करायची, ढीक मारायची.
हम्म. हे बघा, हे दोन भेटले, पण तीन दाखवा.
एक भेटली.
अरे त्याच्याहून अधिकच म्हणता, म्हणजे जड बघ किती आहे, दाखवा काय बघा इतके हे भेटला. Hello guys, welcome back our YouTube channel. So मित्रांनो, आता आम्ही जातो नदीवर आणि आता नऊ वाजले सकाळचे. सो गुड मॉर्निंग तुमका, तुमचो दिवस आनंदात जाऊन देत. आणि आता आम्ही जातो नदीवर, आम्ही शेळवा पकडू आणि करपा पकडू. आता करपा कशी असतं, ती कशी दिसतं, त्या सगळं तुमका दाखवतलं ह्या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या चॅनलचे गावचे लेटेस्ट व्हिडिओ तुमका बघूक भेटतले. अजून जरा चलाचा, बऱ्यापैकी अंतर पार केलं, अजून जरा चलाचं, म्हणजे नदीजवळच हा, पण जिकडे आम्ही शेळवांका जातो पण तिकडे जरा जरासं लांब आता, सो आम्ही जातो. सो चला.
ह्याच्यात चिंगळ्या सोडलेले असतात आणि पाणी पाणी नदीचं सोडलेलं.
हां, तर चिंगा असत. हां, आणि नदीचं पाणी साठवून हे केलेला चिंगा प्रकल्प किती मोठं.
हम्म, हम्म, हम्म. छोटे चिंगळ्या सोडलेले असतात, मोठे आले काय मग ते काढतात आणि बाहेर विकतात मार्केटला.
हां, ओके ओके. आता चिंगडा म्हणजे तुमका प्रश्न पडला, चिंगडा म्हणजे ते कोलंबी.
कोलबी. हम्म.
अजून आपल्याला किती जायचं गे?
अजून आता पाच दहा मिनिटाच्या अंतर.
दहा मिनिटांचं अंतर. आणि हे तुम्ही बघू शकता त्या साईडला नदी आहे आणि त्या नदीचं पाणी घेऊन हे चिंगा प्रकल्प सुरू केलेला.
हम्म. हम्म.
आणि की तुम्ही बघू शकता खूप असं मोठी जागा. चला आता आपण आपल्या प्रकल्पात जाऊया, हे का शेवा प्रकल्पात.
हम्म.
<laughs> तर मंडळी, आता आपण चिंगा प्रकल्प बघितलो आणि आता आपण जातो शेवा पकडूको. अजून आहे ना दहा मिनिटांचं अंतर आहे तिकडे. आणि तुम्ही बघू शकता ह्या साईडला नदी आहे आणि इकडे चिंगा प्रकल्प आणि मधून आम्ही जातो. सो तुमका दाखवतोय जरा. सो आता आम्ही उतरतो. अरे उतरा कायच नाही, थांब उतरा शकतोय मी. हा एक पाय ठेवतोय, हा एक पाय ठेवतोय, एक पाय, एक पाय. हळूहळू उतरलंस तर येतोच सावकार. हे बघ येईल. हे सगळं चिखल चिखल आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता इलो शेवा पकडू. शेवा भेटतील आज?
बघूया.
एकादशी अमावास्या असा काय असताना एकादशी का भेटली तर ठीक, शेवा भेटली तर शेवा आणि करपा भेटली तर करपा.
हम्म. एखादं
मस्त पाणी आहे, तुम्ही बघू शकता. तरी आज भरती नाही, सुकती आहे.
आम्ही आता इलो करपंका, तुम्ही बघू शकता ही नदी आहे, अन्नपूर्णा नदी आमच्या इकडची. आणि करप म्हणजे काय असतं तुमका मी दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि चला तुमका दाखवतो कशी गोळा करतो आम्ही चिंगळा. चला करपा वगैरे कशी शोधतो तुमका दाखवतो. तर चला,
हे बघ,
ही करपा ही फोडायची आणि मांस काढायचं.
हे बघ, हे असे खोलगट घ्यायचे.
खोलगट घेऊची असतं दाखव.
हे बघ, हे बघ, असे खोलगट घेतला ना ह्याच्यात चालावा.
हां, तर मांस येतं. तर आता मी निवडतोय, तुमका दाखवलं ही अशी करपा असतात, ही अशी करपा असतात तुमका दाखवलंय. आता मी शोधतोय करपा आणि तुमका सांगतोय व्हिडिओमध्ये. आपण आता थंय ना तो काठ दिसता थंय ना इथपर्यंत चालत इलो आणि आता आपण इथे जातलो ह्या साईडला. बघू खंय खंय दिसतात ती आपण गोळा करूया. हा तुमका दाखवतोय. शक्यतो मोठीच करपा घ्यायची, म्हणजे त्याका जास्त मांस असतं. आता हे छोटी छोटी पडली आहेत नुकती, ती घ्यायची नाही. जी छोटी छोटी पडली ती घ्यायची नाही, मोठीच घ्यायची. आता मोठी करपा हे बघ, हे एक मोठं दगड दिसतं. हे बघा, हे बघा मोठं दगड दिसलो. असा असा काय वरती त्याचा असं म्हणजे मांस असतं आणि चवीक पण लागतात. अजून बघूया काय भेटतात काय. हय, अशी मोठी मोठी भेटली ना तुम्हाला जास्त फोडूक लागत नाही, मांस पण पटकन येतं. तरी आता पाणी इतक्याच आहे म्हणून काय वाटत नाही, भरती असली तर पाणी खूप असतं. ह्यो बघ एक भेटलो नाही, ह्यो प्लेन आहे आणि आपण ठेवूया, कोणाक तरी भेटतात दोन आठवड्यानंतर येईल की. बघूया अजून. तू काय करतोस? शेळवा खणतो? हम्म. हा, ही पण एक दिसता, बघूया. सो मोस्ट ऑफ ती इकडे ही पण एक चांगली आहे बघा, ही पण एक बरी आहे. तरी करपा असतात ती आपल्या शोधूची असतात, म्हणजे जास्त काही कष्ट घेऊची लागत नाही. जे दगड मोठ मोठे दगड दिसले, खोलगट मांस दिसला की आपण ते उचलायचे आणि ते घराकडे येऊन फोडायचे. तर कसे फोडतात वगैरे तुमका मी दाखवीन घराकडे गेल्यावर. सो चला अजून किती भेटतात ते बघूया. आणि आता साडेनऊ वाजलेत, म्हणजे अजून वेळ आहे. बारा वाजेपर्यंत भरती येत ना गे, म्हणजे अजून खूप वेळ आहे.
आपण आता आपण आता करपा बघितलं, म्हणजे कशी शोधतात, कशा प्रकारे हवी असतात ती बघितलं. आता आपण जातो मामीकडे. मामी आता हे शेळवा खणता, ती कशी खणता तुमका मी दाखवतो. खणतली ही बघा, ही शेळवा.
हे शेळ
शेळवा म्हणजे शिंपले, मुळे मुळे आपल्या मुंबईत मुळे म्हणतात, शिंपले म्हणतात आणि ह्या गावात शेळवा म्हणतात. भेटले खाना?
दोन
दोनच भेटले. अजून हे बघ ओपन ओपन झालेत.
नाही नाही हे असे दोन करट्यानी अशी अशी दोन्ही हे माती बाहेर अशी हे करायची, ढीक मारायची.
ही हम्म ओके. आणि खणायचं म्हणजे जितका जास्त खोल खणतील तितका जास्त भेटतात.
खाली असतात ते. हां हां
आणि जास्त ते मधीच एकदम मातीच्या खालीच असतात ना.
हां
आता पूर्ण पाणी निवळ होऊ द्यायचं आणि पूर्ण पाण्याचं निवळ गेलं, स्वच्छ पाणी झाला की मग बघायचं होय दिसतात की दिसलो.
हम्म. हम्म.
किती भेटले? हे बघा, हे दोन भेटले, पण मोठे नाहीत जास्त इतके.
एक भेटले. जास्त मोठे नाही.
दोन भेटले, दोन, तीन, चार.
पाणी हलताना त्याच्यामुळे दिसत नाही ते आणि मग मासे लगेच घेऊन जातात.
हम्म हां
पाणी हलता त्याच्यामुळे काय दिसत स्थिर पाणी आहे ना.
हम्म हवामुळे ते हलतात जास्त.
हम्म. त्याच्यामुळे काय दिसत नाही.
हम्म खयच्या खड्ड्याचं थंय होतं उभं?
जागा चुकलं.
खय खणलंच तर गाव गावतले
जागा चुकलं म्हणजे माझे खयो भेटत पण थंय जास्त भेटायचे ना, म्हणजे थंय जास्त भेटत होते आणि मी ठेवूसाठी शेवा गेले. आता खड्डोच सापडत नाही, सगळीकडे खड्डे खड्डे दिसत आणि मी खणलेलो खड्डो माका भेटत नाही.
नाही ती एक करटी टाकून जाव खय
हे का थांबू काय आता, चालत बघू आता काहीतरी दुसरीकडे खणूया. हयच काहीतरी खणलंय गो, तू उभा राहिलास काय नाही ना. हय असतला कदाचित, कदाचित हय किंवा हय, कारण हयच मोठे खड्डे दिसतात दोन.
पण खणलंच तर गावतले.
एक मी ना मगाशी एक ऑब्झर्व केलं, दाखवतो. हय ज्या शेळवा तुटलेली असतात ना, म्हणजे मांस खालेली असतात ना, थंय जायचं खणूक.
स्टॉप करू.
मी मगाशी थंयच गेलेलं, थंय जायचं आणि खणायचं जास्त वेळ, मग भेटतात. मगाशी मला कल्टीवर भेटली. आता मी ती जागा शोधतलंय काय पण भेटली तर भेटली. असं दोन तीन मिनटं खणायचा सगळ्या बाजून असा जितक्या जमात तेवढा, आणि दोन मिनटं असं थांबायचं. मग पाणी सगळा खदूळ आता पाणी गेला ना की मग आपल्या भेटतात. त्याच्या आधी मासे पण असतात. मासे आता इले तर मग काय करतात, असं असे हात करायचे, मग मासे पळतात. हे बघ हे बघ हे बघ मासे दिसलो, असे पळतात. मग आता शोधूया. आता आपलं काम सुरू झालं. हो भेटली तर भेटली. हम्म, ही बघ, हे बघ खणलंय, पण ती ओपन झाली, माशाने खाऊन टाकले. म्हणजे लगेच चिखलात आपल्याला समजत नाही. मग मासे काय करतात, पटकन फोडतात आणि खाऊन टाकतात आतला मास असतात, आणि हा असाच ठेवतात. सो हे बॅड एक्सपिरियन्स, टाकून देऊया. अजून भेटता का बघूया. दिसत तर काही ना. हा भेटलं, हे बघ हे भेटलं. हे पण वायच वगैरे लागली तरी ओपन होतं. ह्या वायच आता ओपन हो केलेला. हे बघ आता आपण बघूया अजून किती भेटतात ते बघूया. मी मका जवळजवळ दहा बारा भेटले एकाच जागेवर. बघूया आता ह्या जागेवर एकूण किती भेटतात ते. आता थांबलोय मी, बघतोय. मासो येता एक, हे करतो. ही बघ एक भेटली, मी ह्याच्यात ठेवले एका ह्याच्यामध्ये. पण खणू कळत जास्त जितका खणशाल ना तितके भेटतात. कारण ते हां शेळवा अजून काउंट नाही केले, पण दहा बारा एका जागेवर भेटलेत मग.
किती भेटले शेवा? किती भेटले शेवा?
आणि आता मी शोधतोय बघ, हे एक छोटा भेटला, जितके भेटतील तितके काढते मी. पटकन शोधायचे नाही, काही काही दिस आता दिसतच नाहीत, लांब. हे बघ करप भेटली, शेवा नाही भेटली पण करप भेटली. हे बघ खोलगट, अशी खोलगट असली की घ्यायची. मग शेवासोबत करप पण भेटली. ह्या बघा, हे आताच नुकते खणलेलं आहे आणि काढलंय, त्याचा मांस येईल, तुम्ही बघू शकता. वास करटी जरी लागली तरी मांस येतं, पण आपण तर घ्यायचा, कारण आपणच खणलेला असतो ना, तर घ्यायचा, कारण मेहनत असतं. एका ह्याच्यासाठी पण खूप मेहनत करू लागतं, तर घ्यायचा. त्या साईडला मामी आहे, ती बघा काही गेली, खूप कोसाक पोचली आहे जाऊन. हाय कर गे मामी, भेटली करपा शोधतो शेवा बस. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ती करपा या खड्ड्यातच भेटली का जाग्यावर, तुम्ही बघू शकता. एक दोन तीन चार, पण एका असा म्हणजे छोटी होत पण ती खोलगट होत म्हणून मी घेतलं. आणि तुमका आता शेवा दाखवतो. हे पकड गो एका, हे दिसत ते आता मी शेवा दाखवतो, खिशात ठेवलंय मी, किती आहेत ते बघ दाखवतो. एकाच जागेवर भेटलेली आहे.
अजून खिशात किती आहेत ते बघूया. अर्धी ना तुटली माझी, कारण ती माझीच कळटी लागली माका ना, त्यामुळे तुटली. मीच खणवते ती कळटी लागली. हां, इतकी एका खड्ड्यावर भेटली. आता आपण जागा चेंज करूया, दोन मिनटं इकडे थांबूया आणि ही शेवळा मी आधी टपात ठेवतोय, नंतर मग आपण जागा चेंज करूया. दोन मिनटं इकडे खणूया, भेटली तर भेटली, नाही तर आपण इकडे एवढ्या जागेवर काही पण खणू शकतो आज. सो दाखवतोय तुमका. पण तुम्ही कधी इलास तर शेवा खणू काही नदीत वगैरे जात असत, एकादशी असतं ना तेव्हा जायचं. एकादशी कारण खूप भेटतं शेवा आणि भरती पण नसतं ना. हां, भरती पण नसतं. सो तुमका दाखवते, चल आता. चला. मगापासून मी इल्यापासून इतको खड्डो खणलो एका जागेवर माका खूप बऱ्यापैकी भेटले. ठीक आहे, मगापासून मी हा खड्डो खणलाय, तो खड्डो दाखव किती मोठं झालं, आणि मोठं झालं. आणि मी ही माती आहे, या मातीवर बसून मी खणलंय. कारण आम्ही नदीत इलेलो होता, शेवा वगैरे होती ती झाली खणून वगैरे आणि बऱ्यापैकी भेटली. आता आम्ही जातो, साडेनऊ वाजता इलेलो, आता अकरा सव्वा अकरा झाले. सो आता आम्ही चाललो. ही या नदी आणि आताचं लोक तुम्ही बघू शकतास. आता भरती योग सुरुवात झाली या, कारण पाणी उलटा होता पहिले आम्ही इलेलो होता त्या साईडला पाणी वाहत होता, आता भरती येत.
ते फोडायचे कोयते, त्यातला आतला मांस असता तो काढायचा, असा मांस आहे त्याला. शेळवा होती, मी साफ केले, एक कळटीच भेटले आणि अशा प्रकारे ते काढायचे.
हम्म, मोठेच घेऊ काय आणलेले. असेच गावचे व्हिडिओ बघूचे असतील नदीतले आणि गावची मजा मस्ती, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुमका आपल्या गावचे लेटेस्ट व्हिडिओ आणि आपल्या चॅनलचे लेटेस्ट व्हिडिओ बघूक भेटतील. सो चला भेटा एका नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.